नमस्कार. आपल्या सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ताई काय करत आहे स्प्रे सोबत. आपल्या सर्वांना वाटतं ना आपण सुंदर दिसावं, आकर्षकता असावी, की कोणीही माझ्याकडे बघितलं तर त्याच्या मनामध्ये खूप चांगल्या भावना आल्या पाहिजे. तर आज मी आकर्षकतेविषयी बोलणार आहे आणि मॅजिक स्प्रे कसा बनवायचा आहे हे आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. मी KiranThakur, ज्योतिषी आणि वास्तुतज्ञ. आपण सर्वजण आपलं हे swami realization channel बघता. सगळ्यात आधी तुमचं धन्यवाद. आणि खूप जण खूप चांगले फीडबॅक पण देतात मला यूट्यूब चॅनलवरती की ताई खूप चांगल्या रेमेडी आहे, सोपी आहे, करून खूप चांगला आम्हाला अनुभव येत आहे, तुमची अपॉइंटमेंट खूप लेट मिळत आहे. मी सगळ्यात आधी सांगते की जसं जमेल तशा प्रकारे मी आपल्या सगळ्यांना रिप्लाय देत असते. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी मॅजिक स्प्रे जसं मी ह्या यूज करते आणि मला गेले सात आठ वर्ष झाले असेल की मी यूज करते. मग आता हे स्प्रे जो आहे हा बनवायचा कसा, हा मॅजिक काम कसा करेल. सगळ्यात आधी जर आपल्याला वाटतं की मी सुंदर दिसावं, आकर्षकता वाढली पाहिजे, अट्रॅक्शनचा पॉवर वाढला पाहिजे, लेडीज असो या जेंट्स दोघांनाही वाटतं ना की वयाच्या चाळीसीमध्ये आम्ही तीसचं दिसलंच पाहिजे आणि लोकांनी आमच्याकडे बघितल्यावर सतत बघत राहायला पाहिजे. आकर्षकता, सुंदरता मेन आहे. म्हणतात ना, जसा तुमचा चेहरा आहे तसं तुमचं मन ओळखलं जातं. जे तुम्ही दिसता तेच तुम्ही असता. मग आपल्याला चांगलं, सुंदर वाणी या गोष्टी खरंच पाहिजे. म्हणतात ना, तुम्ही जे समोरच्याला बोलता समोरचा तेच देतो. तुम्ही प्रेम दिलं तर प्रेमच मिळतं. मग आज या मॅजिक स्प्रे विषयी सांगणार आहे. आता हे बनवायचं कधी प्रश्न पडेल तुम्हाला की काय कसं, तर सगळ्यात आधी पौर्णिमा, या तर तुम्ही शुक्रवार दिवस घेऊ शकता. आपल्याला काय करायचं आहे, अशी स्प्रेची बॉटल विकत आणायची आहे, इझिली मार्केटला मिळते. एक गुलाबजलची बॉटल आणायची आहे, मेडिकलवर मिळते, ती आणायची आणि गुलाब इत्तर लागेल आपल्याला, अशा गोष्टी लागतील आणि एक पाण्याचा ग्लास लागेल. आपल्याला शुक्रवार किंवा पौर्णिमेला सकाळी आंघोळ केल्यानंतर लेडीज असो या जेंट्स, एक स्प्रे तुम्हाला भरपूर दिवस जातो, पंधरा ते वीस दिवस तर जाईलच. आपल्याला पाण्याचा ग्लास ठेवायचा आहे, बाजूला गुलाबजलची बॉटल ठेवायची आहे आणि त्याच्या बाजूला गुलाब इत्तर, अशा तीन गोष्टी राहतील आणि हा स्प्रे आपला खाली राहील ना विकत आणणार तर. मग त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये बसून शांततेत हिलिंग पॉवर खूप पॉझिटिव्ह की मी सुंदर आहे, मी सगळ्यात सुंदर आहे, माझ्यासारखं सुंदर कोणीच नाही आहे आणि माझ्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी आहे. मग मी तुम्हाला आता मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. या सामग्रीवर हात ठेवून, जसं एका याच्यावर तुम्ही एकवीस वेळा, दुसऱ्या याच्यावर, या प्रकारे हे पाणी मॅजिक मॅजिकचं काम पडेल, म्हणजे मॅजिकचं काम करेल आपल्यावरती. मग आपल्याला मी सुंदरतेचा एक मंत्र सांगते, तुम्ही हा लिहू शकता. इंद्राणी त्रिपुर सुंदरी, इंद्राणी त्रिपुर सुंदरी हा मंत्र आहे. इंद्राणी त्रिपुर सुंदरी, ओके. हा मंत्र तुम्हाला लगातार एकवीस वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हे सगळं सिद्ध होणार. मग तुम्हाला हे खाली बॉटल घ्यायची आहे, याच्यात अर्ध पाणी, तुम्ही जेवढं पाणी घेतलं त्याच्यापेक्षा अर्ध पाणी याच्यामध्ये टाकायचं. गुलाबजलचे म्हणजे गुलाबजल जे आहे ते पण थोडं टाकायचं आहे आणि गुलाब इत्तरचं एक थेंब टाकायचा आहे. नंतर तुम्हाला हे तुमचं मॅजिक जे आहे स्प्रे हा तयार होणार आहे. आता हा यूज कसा करावा, जर तुम्ही जॉब करत आहे या तुम्ही लेडीज आहे, मनासारखं वर मिळत नाही आहे, या घरातली लेडीज आहे पण तुम्हाला कोणी व्हॅल्यू देत नाही, तुमच्यावर प्रेम नाही, तुम्हाला जो पाहिजे तो तुम्हाला बघत नाही, कोणी असो जेंट्स असतील त्यांच्या म्हणतात ना एक दबदबा नाही पडत आहे, तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वतःवर स्प्रे करा. त्यानंतर तुम्ही कुठे चांगल्या मीटिंगला जाताय, चांगल्या कामाला जाताय, स्वतःवर स्प्रे करा. निदान तुम्हाला पंधरा दिवस जातो, मग परत बनवायचं. या प्रकारे तुम्ही हा उपाय करू शकता. इंद्राणी त्रिपुर सुंदरी हा मंत्र तसाही लेडीज रोज अकरा वेळा म्हणू शकतात, यांनी आकर्षकता वाढते. पण बघा, कोणताही मी उपाय जेव्हा देते तो चांगल्यासाठी करा. काही जण मला विचारतात याला वशमध्ये करायचं आहे त्याला, या गोष्टी मला आवडत नाही. मला वाटते मनाने प्रेम होते, तुम्ही जबरदस्तीने कोणाला नाही घेऊ शकत. म्हणून चांगल्या गोष्टीसाठी अध्यात्म करा, तेव्हाच रिझल्ट येते. जर तुम्ही काही वाईट काम करून करत आहे तर ईश्वर कधीच आपल्याला साथ देत नसतो. म्हणून या रेमेडी जेव्हा तुम्ही करता, पॉझिटिव्हिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.